Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नांदूर नाका परिसरात राहणारे राहुल धोत्रे आणि अजय कुसाळकर यांना पोळा सणाच्या दिवशी किरकोळ कारणावरून 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं मारहाण केली होती. या घटनेप्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील 7 आरोपींना अटक करण्यात आली असून यामध्ये मुख्य आरोपी असलेले माजी नगरसेवक उद्धव निमसे हे अद्यापही फरार आहेत. मुख्य आरोपी उद्धव निमसे यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वैभव ठाकरे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पिसे यांच्याकडे केली आहे.
आज आमच्या प्रभागातील नांदूर गाव येथे एक 4-5 युवकांच्या काल किरकोळ भांडणं झाले होते. गाडीवरून वाद झालेला होता आणि त्यांचे ते वाद मिटले असते, परंतु आमच्या येथील स्थानिक नगरसेवक म्हणजे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी धोत्रे आणि निमसे परिवारामध्ये एक युद्ध लावून दिलं. सांगितलं की तुम्ही धोत्रे बाहेरून आले, आमच्या गावात राहता आणि तुम्ही आमच्या निमसेंच्या पोरांना मारलं का? तर धोत्रेंचा एकही मुलगा इथं फिरणार नाही, पूर्ण धोत्रे फॅमिली इथून काढून गावातून काढून टाकायची. आणि ते 25-30 लोकं घेऊन त्या धोत्रेच्या घरावर त्यांनी हल्ला केला. याच्यामध्ये 25 आणि 27 वर्षाचे धोत्रे आणि अजय कुसळकर नावाचे दोन तरुण गंभीर जखमी झाले. त्याच्यातील एक तरुणाची परिस्थिती अशी आहे की तो जगतो की नाही अशी परिस्थिती आहे. आणि तिथं त्यावेळेला उद्धव निमसे जो जमाव जमला होता त्या जमावाला सांगत होते किती पैसे लागले तरी चालेल, पण यांना मारून टाका, यांना गावात ठेवायचं नाही, जो पण धोत्रे सापडेल त्याला मारा. आणि यांनी चिथावणी दिल्यामुळं त्या जमावाने त्या मुलाला अतिशय गंभीर स्वरूपाची दुखापत केली. तर ह्या BJPच्या कार्यकाळामध्ये म्हणजे सामान्य माणसाच्या जीवनाला काही म्हणजे काहीच मूल्यच राहिलेलं नाही. जो कोणी BJPचा आमदार असो, नगरसेवक असो, यांना कायद्याचा काहीही धाक नाही, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्यावर महाशक्तीचा हात आहे. तर परंतु जनता या वेळेला या अशा प्रकारच्या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठणार आणि त्यांना धडा शिकवणार.
काय भेट घेतली आहे साहेबांनी?
साहेबांना आम्ही सांगितलं की याच्यामध्ये त्वरित उद्धव निमसे यांना अटक व्हावी आणि जो कोणी पीडित परिवार आहे त्याला न्याय मिळावा, ही आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
आपला या प्रकरणाशी कोणताही संबंध नाही अशी प्रतिक्रिया उद्धव निमसे यांनी दिली आहे.
नाही, आमचं गणपती मंडळ होतं, आम्ही तिथं होतो, पण त्या भानगडी आधीच झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आमचा कुठलाही संबंध नाही. नेहमीच आम्ही शांततेचं प्रतीक करतो. पोलीस योग्य तपास करतील, माझा पोलिसांवर विश्वास आहे. परंतु का माझं नाव घेतलं आहे मला कळालेलं नाही आहे. त्या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही आहे. सर्व परिसरातील नागरिकांना माहिती आहे की इतक्या वर्ष काम करत असताना कुठं काही भानगडी झाल्या तर आम्ही मिटवतो. आमचं काम मध्यस्थी करणं, वाद मिटवणं असं आहे.
News bureau, Daksh police news, Adgaon, Nashik.